श्रावण आला की सुरुवात होते मराठी सणांची आणि हे सण आपण मस्त पारंपरिक पद्धतीने साजरे करतो. त्यात काही वेगळाच आनंद आणि उत्साह असतो. त्यातलाच एक पहिला सण म्हणजेच नागपंचमी. आता या नागपंचमीला खास करून बनविले जाते गव्हाची खीर आणि तीच तुमच्यासोबत मी आज शेअर करते आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर अशी ही एकदम रुचकर आणि झटपट तयार होणारी गव्हाची खीर बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायची आहे 1 वाटी गहू. आता साधारण मी इथे 1 वाटी गहू घेतले, यामध्ये 4 ते 5 जणांसाठी मस्त खीर तयार होते. तर गहू स्वच्छ धुवून घ्यायचे, एक ग्लासभर पाण्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत घालायचे. भिजल्यानंतर चाळणीमध्ये असे गाळून घ्यायचे, सर्व पाणी त्याचं निथरून घ्यायचं आणि कोरड्या कपड्यावर आपल्याला हे गहू सुकत घालायचे आहे. 15 ते 20 मिनिटं छान सुकू द्यायचे. वेळ नसेल तर फॅनच्या हवेखाली ठेवले तर पटकन सुकतील, कारण पाणी आपल्याला त्याला ठेवायचं नाहीये. गहू छान सुकल्या गेले की मिक्सर जारमध्ये घालायचे आणि मिक्सरला आपल्याला प्लस मोडवर फिरवायचं, म्हणजेच उलटं फिरवायचं, म्हणजेच या गव्हाची जी ओलसर झालेली सालं आहे ना ती पूर्णपणे निघून जातील. अशी सालं निघल्या गेली की पुन्हा आपल्याला मिक्सरला याला बारीक दळून घ्यायचं, म्हणजे रवा तयार करून घ्यायचा. फार असा बारीक रवा नाही करायचा, थोडीशी भरड भरडच ठेवायचा, अशा पद्धतीचं तुम्ही बघू शकता. तर आता हा रवा तयार झाला की हा आपल्याला पाखडून घ्यायचा आहे. त्याची सर्व सालं काढून घ्यायची आणि हा जो रवा आहे किंवा ही गव्हाची भरड आहे एकदम स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला लागेल तेवढी भरड कुकरमध्ये घालायची, थोडंसं पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर जेवढा आपण ही भरड घेतलेली आहे त्याच्या 4 पट पाणी घालायचं आणि कुकरला 5 ते 7 शिट्या चांगल्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत या खीरसोबत खाण्यासाठी मस्त मऊसूत असे कानोले बनवूया, ज्याला आमच्याकडे उकडफळंसुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने गरजेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसं तेल घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मऊसर असं पीठ याचं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तयार पीठ बाजूला ठेवूया आणि खीरसाठी लागणारं थोडंसं साहित्य काढून घेऊया. आता इथे ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. त्यामध्ये मी आज खोबरं आणि खजूर घेतलेले आहेत, त्यानंतर थोडंसं जायफळ आणि विलायचीसुद्धा घेतलेली आहे. काजू बदाम आपण नेहमीच घालतो आणि थोडीशी खसखससुद्धा घेतलेली आहे. मस्त फ्लेवर येतो, चव खूप छान येते गव्हासोबत खसखस घातल्याने. आता इकडे 5-7 शिट्ट्या झालेल्या आहेत बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता छान असं आपली भरड मस्त शिजल्या गेलेली आहे, एकदम मऊसूत झालेली आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये आपल्या आवडीनुसार गरजेनुसार तूप घालायचं, खोबऱ्याचे काप, त्यानंतर खजुराचे काप घालायचे, छान तळल्या गेले की त्यामध्ये खसखस घालायची. सोबतच आपल्याला जायफळसुद्धा आताच घालायचं आहे, कारण जायफळ आपला फ्लेवर थोडं उशिरा सोडते म्हणून तो लवकरच घालायचं. त्यानंतर शिजवलेले गव्हाचं भरड घालायची. त्यानंतर गरजेनुसार आपल्याला थोडंसं पाणी आणि दूधसुद्धा घालायचं. दूध थोडं कमीच घालायचं, कारण आपण इथे गूळ वापरणार आहोत. साखर वापरणार असेल तर तुम्ही भरपूर दूध घातलं तरी चालते. त्यातल्या त्यात जर नारळाचं दूध असेल तर आणखीच बेटर. गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, चांगलं शिजू द्यायचं. तोपर्यंतच त्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा बडीसोपची पावडर आणि विलायची पावडर घालायची. मिक्स करायचं, 2 मिनटं शिजू द्यायचं. तयार झाली तुमची पारंपरिक पद्धतीची सोप्यात सोप्या पद्धतीची gavhachi kheer. त्यानंतर आता आपण उकडफळं म्हणजेच कानोले वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी ठेवायचं, म्हणजे आपल्याला स्टीमर तयार करायचं. चाळणीला तेल लावून ठेवायचं. त्यानंतर मळलेल्या पिठाचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. सारख्या आकाराचे करायचे म्हणजे सारखे त्याचे लेअर येतील आणि सारखेच आपले एकाच वेळी सगळे व्यवस्थित वाफवल्या जातील. तर अशा जाडीची आपल्याला पातळ अशी एक पोळी तयार करून घ्यायची. ह्याला तूप लावायचं, अशी दुहेरी तिहेरी अशी घडी मारायची आपल्या आवडीप्रमाणे. कोणी कोणी सरळ असा रोलसुद्धा तयार करते, ते सुद्धा खूप छान होतात. तर अशा पद्धतीचे आपले कानोले इथं तयार झालेले आहेत. तर आता आपण हे चाळणीमध्ये व्यवस्थित असे ठेवून घेऊया. इकडे कढईमध्ये पाणीसुद्धा छान उकळल्या गेलेलं आहे. तर उकळत्या पाण्यावर हे कानोले आपल्याला असे ठेवायचे आहेत. वरून झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला 8 ते 7 मिनटं चांगले याला वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता 8 ते 7 मिनिटांनंतर छान आपले कानोले इथं मस्त वाफवले गेलेले आहेत. तर त्यासोबत मस्त अशी गरमागरम gavhachi kheer आणि वाफळते आपले इथे कानोले घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावर वरून तूप घालायचं, मस्त एन्जॉय करायचं. तर नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची ही पारंपरिक पद्धतीची नागपंचमी विशेष gavhachi kheer आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.